आज असा वसुबारस, साफसफाईक सुरुवात असा अजून आमची. फराळाच्या दिशेक आम्ही जाऊक नाही. आमची एक मैत्रीण असा ना, आता घरगुती फराळ करता. सगळे बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, मुगाचे लाडू म्हणजे मूग डाळीचे लाडू, चकली, करंजी, वेगवेगळो फराळ आणि घरगुती एक नंबर चव असता. तेन्ना आज स्टॉल लावले आनी कणकवलेक ना 5 दिवसाक दिवाळेचं प्रदर्शन असता दरवर्षी, पुलाखाली कणकवली नाक्यार थंयसर तेचो स्टॉल लागलो. एकदम चण्याच्या डाळीच्यो करंज्यो सुंदर एकदम. आमी शंकरपाळीचा पाकीट फोडला आनी थंयच खाल्ला. आमी सगळ्यो मैत्रिणी मेळान थंय गेल्लो. आमच्या फराळाचं अजून नाव नाही, आजपासून आम्ही सुरू करतलो. तोपर्यंत त्याच्या उद्घाटनाक गेल्लो. म्हणून म्हटलं तुमका फराळाचो व्हिडिओ दाखवया. खूप जाणांक ना करूक जमत नाही, वेळे अभावी किंवा आवडत नाही. घरगुती फराळ मेळटा, चांगल्या तेलातलो आनी तुपातलो. तुम्ही कणकवलीच्या बाजारपेठेत गेलास तर थंय प्रदर्शन लागलेलं असा, तुम्ही घेऊक शकतास. आवडतलो तुमका आणि आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करा.